वगैरे घासलेल्या सर्वांनी. बरंच सामान चला पॅक करणं वगैरे. नमस्कार,
नमस्कार.
स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच हे चॅनल आहे राधिकाचं, जसं रेसिपी चॅनल. पण तुम्ही म्हणसाल की रेसिपी चॅनल सोडून आज दुसरे व्हिडिओ काय चालू केले, कारण आज वेगळं दाखवायचं थोडंसं, कारण लगेच आता थोड्या वेळा आधी जेवण वगैरे केले. आणि तुम्हाला वाटत असेल किंवा नेमके पूर्ण घर जे आहे ते खाली झालेलं आहे, पूर्ण घर खाली झालेलं नाही आज.
खाली कुठे बापा, अर्धा पसारा राहिला.
हो,
त्या घरात पाहिजे किती पसारा आहे, या घरात पाहिजे इकडं.
असं वाटत नाही का पण मोकळं मोकळं झालं जसं
कशाच आहे का जशा तसंच आहे. तरी पण हो, मग अर्धा अर्धा गेला तर अर्धा राहिला.
बरंच मोकळं आलं तरी मग हो बरंच राहिलं तरी सामान. आणखी ब हे काय राहिलंच, थोडंसं राहिलं का भरायचं?
हो, हे भरू का हो या तवा हे?
ते राहू दे, एक डबल सामान आहे ना, अर्ध सामान घ्यायचं अर्ध राहू द्यायचं.
हो मग तवा नाही आहे ना,
घे मग जे असलं ते, कारण नाही जे सर्व सामान आहे किचनचं तेच आज करत आहे व्हिडिओमध्ये.
कुठं लाव तवा?
तेच राहिलं ना म्हणून.
अरे ऑफिस भांड
हो, पोटपाट बेलणं, पोटपाट बेलणं ते तिकडे आहे.
पोळपाट बेललं दिलं, सांडस कढई घ्या लागते.
हे का होय ते राहिलं ना पोटपाट.
ते राहू द्या इथंच.
हे आफ्याचं भांडच
हो, एवढं आहे सर्व किचनचं जे आत्ताच भांडे वगैरे घासलेले सर्व यांनी. बरंच सामान चला पॅक करणं वगैरे.
पत्ती घ्या लागल.
हो, आणि इकडचं घर खाली झालं आहे पूर्ण, दिवाण वगैरे होतं सर्व भरलेलं होतं. आणि अभिषेकनं पण मदत केलेली मस्तपैकी, कारण कंटिन्यू सामान भरू लागलं आहे सकाळपासून चालू आहे.
हो.
आणि एवढं सामान जे आहे ते उरलेलं आहे घरी, आणि घरीच ठेवायचं आहे, कारण खूप सारा एवढं सामान नाही घेऊन जाऊ शकत आपण. आणि शेवटी जे होतं राधिकाचं तयारी केली होती आधीपासून, कारण चालू होतं किंवा आपल्याला जे आहे लक्ष्मीची मूर्ती सोबत घेऊन जायची आहे, पण राहिलं तसंच ते.
हम्म.
आणखी यामध्ये काय आहे,
गडवा घेतला का होता ना
हो हो, एक घेतला गडवा, इथंच राहू दे एक.
हे तर कट्ट पॅक केलं होतं ना सर्व.
त्याचा घर
चहाचा गंज घ्या. हे काय?
काय यामध्ये
हे टोपलं, हे इथंच ठेवायचं.
काय आहे ते
रुखवत
रुखवत सामान आहे का लग्नामधलं?
लग्नाचं.
रुखवतामध्ये काय काय असतं सर्व आलेलं सामान?
बंगडी असते आणखी
आई झालं का?
भरपूर वस्तू असतात.
हो,
आता खूप
कढई घे पाहिजे बा.
खूप साऱ्या वस्तू असतात.
हां हा
आणि आईचं काही इकडे मन भरलेलं नाही, काय काय घेऊ काय काय नाही घेऊ सर्व चालू आहे, सर्व भांडे वगैरे घेणं चालू आहे.
कढई एकच एकच
बस ठेवते गुंड्याच्यात.
आणि हे गंज.
एवढं झालं तर झालंच नाही, आणखी पूर्ण गाडी भरलेली आहे, गाडीत जागा नव्हती तरी इकडे सामान काही संपलेलं नाही.
कोणता गंज ते काय किती उघडे मारू कट्ट्यात घालून ते साखर डबा
बरं. हम्म.
बापा, किचनचं सामान काय काय
पत्तीचा डबा.
घेतला. ते त्याच्यात जे राय त्याच्यातले अलग राहिले.
हम्म.
कशाचं किचन
हो, हे चटणी
मसाला चटणी सेट जे असतं तो टिफिन सेट असते. बरं, तुला काय वाटते की आणखी काय घ्यायला पाहिजे होतं जेणेकरून आपलं घरी राहायला सामान?
घरी आपल्याला गुंड घ्यायचा होता.
हां, एक गुंड राहिला आणखी.
बस राहू दे, भरण्या गिरण्या पाणी तपायला लागत नाही सर.
बरोबर.
हां, आणखी इच्छा पा असं आहे की आईची इच्छा शेवटी चालूच आहे की आईचं म्हणणं आहे की तिकडे गेल्याच्या नंतरही इकडे काहीतरी आलो आपण, तिकडे पाणी वगैरे तपवण्यासाठी काही लागेल, भांडं लागेल किंवा मग तिकडं.
बस आहे ना तिकडे तिकडं.
हम्म.
हे झालं, एवढं घेतलं झालं आता चांगलं झालं.
आणि हे जे आहे किचनमधलं फक्त हे भांड्याचं घर राहिलेलं आहे आणि आतमधलं जे भांड्याचं घर होतं रॅक ते घेतलेली आहे. मग आता कधी यायचं आहे वापस?
पाहू ना. हं, नाही करमलंच चालेल.
अरे वा,
<laughs>
ते टाकायचे खराब होतील भांडे.
तयारी मोठी आहे
लाईट.
काय हळद आहे का?
हळद.
बापा वा. सर्व आज तुम्ही पाहत असाल काय राहिलं काय नाही, कशात काय आहे, सर्व घर जे आहे कालपासनं काय शोधू शोधू
हळद काढलं.
काढलेला एक एक वस्तू आहे. एक वेळेस तर असं झालं होतं
पाहिजेच नाही एवढं.
त्या दिवशी तर लग्नामधलं जे आहे मसाला, द्रोण, आणखी काय
हा दे त्याच्यात.
बरंचसं सामान आहे ते लग्नामधलं आत्ता निघालेलं घरात,
हा हा खरंच नाही झालं.
चटणीचे पाकिटं असं एक वर्षानंतर येईल. आता ते काय एक्सपायर झालं तर फेकूनच द्यावं लागले.
कोण पाहते त्याला?
मग
टाकूस म्हणे आता.
नुसतं भांडे माणसाला. आणि शेवटी एक राहिलेलं इकडं की हे एक नाजूक वस्तू होती काचाची, शोकेसचं सामान. हे चुकून जे आहे ते चुकून नाही म्हणतायत, पण न्याचंच खरा प्रॉब्लेम झाला होता. काचाची वस्तू आहे, कधी फुटू शकते, त्याच्यामुळे ते काही टाकलं नाही.
गाडी धक्का गिक्का लागला.
हां, आणि ऑलरेडी पहिले जे आहे कपाट आहे त्याला पण काच वगैरे आहे, जसं जे मोजकं आहे ते सामान घेतलेलं आहे.
तुमचं बेल्ट घेतलं?
हो हो, युनिट राहणार आहे त्याच युनिटच काही काम नाही आहे. आई झालंच नाही का आणखी?
झालं
किती वेळ किती वेळ
भरून टोकून झालं. आणि भांडे खराब होतेच ना मग काय फायदा.
मग. आणि बघा इकडं देवघर, ती जी बाहेरची लक्ष्मीमूर्ती होती तिकडे ठेवायची होती देवघरात नाही.
ए लाईट काढ ना.
ठेवली नाही आपण.
लाईट काय
हे बाहेरची जे लक्ष्मी मूर्ती होती ते देवघरात ठेवायची होती ना?
हा ते बसत नाही वाटते ना?
हम्म नाही बसत.
नाही, इथं ठेवलेली आहे घरात लावून.
बसते का?
नाही बसणार ते.
त्यात बसत नाही ना.
बर, हे बघा. जरी वाटत असलं की सामान खूप सारं पॅक केलं, पण थोडंफार जे आहे सामान, अर्ध सामान जवळपास राहिलेलं आहे घरीच, आणि ते तेवढं सामान राहणारच आहे, साहजिकच आहे.
लाईट काढ ना बाहेरचा एक लाईट.
कारण लग्नातलं सामान आलं होतं, त्यातलं अर्धच सामान घेतलेलं आहे, बाकीचं जे अर्ध सामान आहे सर्व घरी राहिलेलं आहे, कारण दोन दोन आहे सर्व वस्तू. आई तुला काय वाटतं बरं, काय राहिलं आणखी?
झाला, काही नाही राहिला आता.
काहीच नाही राहिलं?
अं.
काय तर विसरून राहिलंच ना पप्पा.
ते राहू दे ना इथंच टोपलं.
अरे पा.
आईचं बघा इकडं काय चालू आहे, ते टोपलं जे आहे ना ते टोपलं पण घ्यायचं चालू आहे.
ते घेता येईन आपल्या शंभर.
हे झालं का नाही अभिषेकचं काम मस्त, खूप कॉमेडी आहे, मजा काय.
दुधासाठी.
हे राहिलं बरोबर ते ते पण राहिली ना एक, ते तुझ्या मागचं. हा
बास्केट याचं काही काम नाही.
ऐक ऐका, हे कुठल्या जमान्यात असल की जेव्हा वापरत होते आई?
आई मा आईने घेऊन दिली ती.
हां,
बास्केट.
बस साऱ्या पोरीला होती पण तू बी
बास्केट त्यावेळेस जे होतं ना लग्नात नी बास्केट म्हणून देत होतं सोबत, आहे ना? बघ आणखी पण बास्केट आहे, म्हणजे किती खतरनाक. आईची आठवण आता सध्या जे आजची बास्केट ते राहिलेले इथंच, कारण त्या काळात आणि आजच्या काळात किती फरक आहे.
ते फरक.
आता जर विचार केला बास्केट तर कोणी म्हणेल का, ते घेईल का कोणी हातामध्ये?
आता बॅग पाहिजे.
पर्स, बॅग, परस.
परस पाहिजे परस.
त्यावेळेस बास्केट होती बघा अशी. आता फक्त हे काय मॉलमध्ये दिसतं तुम्हाला, जे मोठे मॉल असतात तेही असं प्लास्टिकचे नसतात, लोखंडाचे असतात आणि ते सामान वगैरे टाकण्यासाठी असतात.
हो.
बघा इथून प्रवास तर डायरेक्ट मॉलपर्यंतचा प्रवास केलेला आहे राधिकानं पण बघितलेला आहे पुण्यामध्ये, आहे ना?
हो.
काय चालू आहे तुझं?
काही नाही बांधतो त्याला आता.
साडी बदलून घ्या ना.
पावशी टाकली
हो.
संसाराचा गाडा, संसाराचे जे जे सामान वस्तू आहे, छोट्या छोट्या वस्तू पावशीपासून तर सर्व
हम्म.
सगळंच पाहिजे ना मग.
किचनमधलं, आणि काय घ्यायचं काय नाही सुचत पण होते का. अरे तुझं चॅनल आहे, तुलाच बोलावं लागणार आहे यामध्ये जास्त.
हो ना, मग आता
मग असं कसं शांत राहिल्यानं कसं होईल?
खूप थकलो सकाळपासून.
एक तर आवाज पण येत नाही म्हणतात तुझे, बरेच जण कमेंट करतात, कसं होईल असं?
आता सर्व सामान भरलं तर हे कसं न्यायचं एवढं? गाडीवरच न्यावं.
ते फक्त भरून ठेवलेलं आहे ना,
हम्म.
कोणतं हे का
नेण्यासाठी नाही, ते पुढच्या वेळेस घेऊन जाऊ आपण. एवढं कसं जाणार आहे ते, थोडं गाडी गेली आपली,
फ्रूट चॉईस.
मग
मागून बांधतात का काय? नाही.
नाही जमत ते.
आणि मग खाय प्यायला भांडेच नाही ना, तवा गिवा पाहिजे नाही का? तवा नाही.
सर्व सामान तिकडे घेता येईल.
अरे वा.
मग आता काही घ्यायचं तर त्यातलं शॉर्टकटमध्ये करायचं कुठंही गोष्ट.
संध्याकाळ
आपण आईचं काम कसं आहे
तवा सराटा,
<laughs> तुम्ही ठरवा ते काय करायचं.
तवा सराटाच लागेल ना जेवायले, स्वयंपाक करायला संध्याकाळी.
तवा घेऊन घे मग त्याच्यातला.
सर्व जे आहे साहित्य गेलेलं आहे आणि आईचं म्हणणं आहे की आपलं जे किचनचं आहे संध्याकाळचं तेच राहिलेलं आहे.
कोपर एवढं कोपर, तवा, सराटा, कढई, झारा हेच तर राहिलं
जे मेन होतं तेच.
ना. मग कसं आहे तर हा
जे जे किचनचं होतं सर्व तेच राहिलं. आता सामान तर सर्व गेलं आणि सर्व तयारी आपण काय की सुरुवातीला की जेवण जे आहे खाण्याची सोय कशी लागेल ते सामान सर्व गेलेलं आहे बनवण्याचं रेसिपी सर्व जे आहे ते, पण सामान कुठलं राहिलेलं आहे ज्याच्याजवळ आपण बनवतो ते सर्व
हो. हम्म.
ते भिजून पुढं एवढं.
ठीक आहे. किचन आपलं जे असते घरगुती त्यामधलं चालूच राहणार आहे, कारण खूप सारं असते. आणि देऊ पण आलेला इकडं. देऊ
देवची झोप झाली.
हम्म काय झालं पाहिजे बापा त्याला काय एवढं घेतो
का बरं तू शांत आला असा? झोप झाली तुझी? आज सुट्टी होती शाळेला.
घेता येईल का एवढं? घेता येईल नाही का? यातलं काय घेऊ मग?
कोपर एक तवा घ्या,
हा
एक चम्मच.
जरी मित्रांनो मला असं वाटते की किचनचं आज रेसिपी नसेल दिसली, पण किचनमधले जे जे वस्तू आहेत
ते घरीच राहील.
जे जे किच रेसिपी बनवण्यासाठी आवश्यक असतात ते वस्तूचं पूर्ण नाव घेतलेलं आहे असं मला वाटत आहे आज आपल्या व्हिडिओमध्ये.
तवा इथं घालून दिले मी त्याच्यात कसं
आणि तुम्ही सांगा की बा काही काही विसरलं असेल तर ते पण सांगा यामध्ये, कारण रेसिपी बनवताना काहीतरी वस्तू बनवताना आपण जे किचनमध्ये सामान पाहतो ना ते सर्व.
तवा याच्यात काय करतात त्याला? कोपर हे लागल ना माय हो. तिकडे टाकला का इथं टाकला आता.
म्हणू आली तू, चलते ना आमच्यासोबत?
बाय येऊ का येत ना कोपर मग?
कोपर घ्या मग.
चला, असा आहे आजचा व्हिडिओ.
कोपर एक तवा घ्या आणि बस एक चम्मच.
आणि शॉर्टकटमध्ये घ्यायचा आहे कारण खूप सारा आहे,
बेल
कोरपट टाकलं.
शॉर्टकटमध्ये घेऊन घे, बाकीचं पाहतात काही.
काय टाक येत आहे.
ओके, चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.